I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. बी आर आंबेडकर प्रतिष्ठान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव कात्रज कोंढवा रोड, ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला ज्याने संविधान रूपी समतेचा अधिकार दिला. अशा महामानवाची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
गेल्या अनेक वर्षापासून वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर प्रकाशजी आंबेडकर यांचे खंदे समर्थक असलेले कात्रज कोंढवा रोडचे जयंतीचे आयोजक तथा संस्थापक अध्यक्ष अविनाश लहाडे यांच्या व सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी दहा वाजता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली व सकाळी अकरा वाजता बहुजन महापुरुषांचे पुस्तक वाटप करण्यात आले. भारतीय संविधानाचे उद्देशिकेचे सामूहिक वाचन, भारतीय संविधानाचे उद्देशिकेचे वाटप, दुपारी बारा वाजता भीम जयंतीचा जल्लोष, गरजू विद्यार्थ्यांना संस्थापक अध्यक्ष अविनाश लहाडे व त्यांच्या सर्व आंबेडकरी कार्यकर्ते यांच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. मिरवणूक सोहळा दोन हजार पंचवीस दुपारी चार वाजता ते रात्री दहा वाजेपर्यंत, तसेच मिरवणुकीचे ठिकाण कात्रज कोंढवा तलाव ते पॅरामाऊंट गार्डन गोकुळनगर या ठिकाणी आगमनापर्यंत व त्यावेळी संस्थापक अध्यक्ष अविनाश लहाडे यांच्या वतीने कात्रजचे सामाजिक कार्यकर्ते दीपक भाऊ गुजर यांचा संविधानाची प्रत देऊन सन्मान करण्यात आला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या वतीने व कात्रज पोलीस चौकी यांच्या सहकार्याने खूप मोठा तगडा बंद सुद्धा या जयंतीनिमित्त लावण्यात आलेला होता. बी आर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अविनाश लाडे व सूत्रसंचालन प्राध्यापक आनंद कदम, आधारस्तंभ ज्ञानेश्वर वाघमोडे, उद्योजक मार्गदर्शक महावीर दानवे सर, पोलीस शिपाई मार्गदर्शक लोकमत वरिष्ठ पत्रकार किरण घोरपडे सर, बी आर प्रतिष्ठानचे सदस्य तेजस भैया काळे, कृष्णा कांबळे, समाधान साळवे, शुभम नायकिले, अजय हमालपुरे, संतोष रायकर, संदीप शिंदे, विशाल क्षीरसागर, इस्माईल जमादार, अमोल वाघमोरे, संघर्ष राक्षे, अविनाश आळगुंडे, शिवराज निंबाळकर इत्यादी आंबेडकर कार्यकर्त्यांनी चौदा एप्रिल जयंतीनिमित्त धूमधडाक्यात व उत्साहात साजरी करण्यात आली.
It's, it's, it's,
Southie, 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 Southie.
ना भाला ना बरची ना घाव पाहिजे, ना भाला ना बरची ना घाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
नव्या भाकिताचे स्वप्न ते हसू दे, तुझी भीमशक्ती जगाला दिसू दे. पुण्या गावकीचा तू साधला रे, आहे भीमयुगाचा नवा दाखला रे. ना पाटील ना वाडा ना गाव पाहिजे, ना पाटील ना वाडा ना गाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
Southie, Southie,
असे कैक वैरी अचंबित केले, रूढीच्या नीतीला रे तूच चीत केले. चाललो आम्ही पण शिखर वैभवाला, गरज आज नाही कुणाची आम्हाला. न मंत्री श्रीमंती ना हाव पाहिजे, न मंत्री श्रीमंती ना हाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
Southie, Southie,
तुझा तू जपावा नवा वारसा तू, स्वतःला स्वतः घडव माणसा तू. नको मेजवानी अशी दुर्जनाची, भाकरी ती खाऊ आम्ही इमानाची. ना रोटी ना मस्का ना पाव पाहिजे, ना रोटी ना मस्का ना पाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
Southie, Southie,
उचलू दे त्या लाटा तुझ्या तीरावरती, आम्हाला मिळाली अशी ज्ञानभरती. सोडला आम्ही तो वाळवंट सारा, भीमाने दिला हा सुखाचा किनारा. न दर्या ना सागर ना नाव पाहिजे, न दर्या ना सागर ना नाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. न भाला ना बर्ची.
ना धाव पाहिजे, ना भाला ना बरची ना धाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. अरे तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. आता तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
It's, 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 Southie, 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 Southie.
Maharashtra police news चोवीस साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.